नमस्कार, मी गणेश नांगरे. मी एक अक्षर गणेश कलाकार आहे. मी, माझी आई, माझी आजी, माझी पत्नी असे आम्ही चार चौघे जण लोणी प्रवरानगर येथील एका वस्तीवर राहतो. तेथे काही सुविधा उपलब्ध नाहीत. आमची आर्थिक परिस्थिती देखील कमकुवत आहे. मी नोकरी करू शकत नाही. मा मी अक्षर गणेश करून विकतो, पण मला जास्त ऑर्डर्स येत नाहीत. मला आपलं Majha vyaspith या मंचावर येऊन माझ्या कलाकृती लोकांपर्यंत दाखवायचे आहेत. मला जास्त ऑर्डर्स घेऊन माझ्या पायावर उभं राहायचे, जेणेकरून आर्थिक परिस्थिती सुधरू शकते. मी सा मी साधा पेपर, फ्रेम्स आणि लॅमिनेशन अशा तीन पद्धतीने अक्षर गणेश कलाकृती बनवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभदा. माझं व्यासपीठमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपल्याकडे असे एक कलाकार आलेले आहेत, त्यांची सगळी माहिती ते आपल्याला सांगणार आहेत. ते आहेत अक्षर गणेश कलाकार. काय आहे हे अक्षर गणेश कलाकार? चला तर मग त्यांना भेटूया आणि त्यांच्याकडनं सगळी माहिती ऐकूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
अ, सर, तुमच्याबद्दल जरा आमच्या प्रेक्षकांना थोडी माहिती सांगाल?
नमस्ते, मी गणेश नांगरे. मी लोणी प्रवरानगर, शिर्डीजवळील लोणी प्रवरानगर इथून आलेलो आहे.
बर.
मी एक अक्षर गणेश कलाकार आहे.
बर.
अक्षर गणेश कला म्हणजे आपल्या नावाचा गणपती. थोडक्यात पूर्वीच्या काळी त्याला कॅलिग्राफी म्हणजे थोडक्यात सुलेखन कला असं बोलत होते.
अच्छा. बर, पण मग अक्षर गणेश कला म्हणजे काय आहे ही कला?
हम्म. अक्षर गणेश म्हणजे हे मी थोडक्यात दाखवू इच्छितो.
बर.
हे जे आहे असं व एखाद्या व्यक्तीच्या नावातला गणपती.
हां. बर, म्हणजे इथे तुम्ही अनुष्का लिहिलेलं दिसतंय मला.
हो, आणि खाली अक्षर लिहिलेले.
आणि हा, म्हणजे हे नावामध्ये तुम्ही गणपती काढता ते अक्षर गणेश आहे.
हो. हो, अक्षर गणेश.
बर बर, खूप सुंदर केलेलं आहे सर.
धन्यवाद मॅडम.
अं, सर मला सांगा, ही कला कधीपासून तुम्ही जोपासताय?
मी ही कला तसं लॉकडाऊनच्या अगोदरपासून म्हणजे एकोणवीस पासून मी ही कलेत म्हणजे शिकलो.
हां.
मग हळू हळूहळू लॉकडाऊन संपल्यानंतर दोन हजार बावीसला जेव्हा मी आळंदी येथे राहत होतो तेव्हा इंद्रायणीच्या कट्ट्यावर कट्ट्यावर अक्षर गणेश कलेचा मी श्री गणेशा केला.
बर बर, पण मग आता ही जे अक्षर गणेश कला आहे तर ती कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये तुम्ही सादर करता?
हो. हम्म.
कुठल्या म्हणजे कोणाला काढून देता का चित्र वगैरे?
हां, हां. हो. एक एक अक्षर गणेश मी हँडमेड म्हणजे पेजवर पण आहे आणि दुसरी अक्षर गणेश म्हणजे त्यात डिजिटल स्वरूपात देखील मी करतो आता.
हं. अ, सर मला एक सांगा की तुम्ही ही जी कलाकृती करता याच्यासाठी काही कोर्स वगैरे केलाय का?
हो. या बाबतीत जे आहे ते मी कोणता प्रोफेशनली कोर्स नाही केलेला.
हां.
परंतु मी जेव्हा माझं बी ए ग्रॅज्युएशन सायकॉलॉजीमध्ये कंप्लीट झालं, त्यानंतर मी ग्राफिक्स डिझायनर केलेले.
हां.
तर तेव्हा मला हे कळालं, की अक्षर गणेश कला आहे.
हां.
तर त्या दरम्यान मी कॅलिग्राफीचा कोर्स केलेला.
बरं.
मग म्हणजे कॅलिग्राफीचा हे अ, हॉबी कोर्स केलेला, हॉबी क्लासेसमध्ये आणि त्यानंतर मग अनुभव घेतला.
बरं. हां. हां.
सरावाने एक स्वतःचा विशिष्ट फॉन्ट तयार केला.
बरं. अ, सर हे अक्षर गणेश तर खूपच छान आहे, मला खूप आवडलं, आमच्या प्रेक्षकांनाही खूपच आवडेल.
हो. धन्यवाद मॅडम.
पण याच्या व्यतिरिक्त कुठले ड्रॉइंग्स तुम्ही करता?
हो. या व्यतिरिक्त मी गणपती पेन्सिल स्केच करतो.
बरं.
त्याचबरोबर कॅरी स्केच आणि व्यंगचित्र.
अच्छा, व्यंगचित्रामध्ये आतापर्यंत कुठ कोणाकोणाचे काढलेत तुम्ही?
अ, व्यंगचित्रामध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं पण मी व्यंगचित्र केलेले आहे.
हां. हां. हां.
त्यानंतर माग मागील वर्षी जेव्हा अ, एक स्पर्धा होती, त्यामध्ये मी आर के लक्ष्मण यांचं व्यंगचित्र केलेलं मॅडम.
हं. अरे वाह! खूप सुंदर.
हो.
सर किती वर्षापासून तुम्ही हे करता आहे?
हे अक्षरगणित जे आहे, ते मी दोन हजार एकोणवीस पासून करतोय.
बरं.
हो मॅडम.
पण मग त्याच्या आधी काहीच करत नव्हतात का? काय हॉबी होती तुमची?
त्या अगो त्या अगोदर हे जे आर्ट आहे ते फक्त मी हॉबी म्हणून अ, करत होतो.
बरं.
परंतु त्यानंतर प्रोफेशनली वळण मिळत गेलं मॅडम.
हां. म्हणजे आता तुम्ही अ, जो तुमचा छंद होता तो व्यवसायाकडे वळवलाय असं म्हणायला हरकत नाहीये.
हं. हो मॅडम. नक्कीच, नक्कीच.
तर आता तुम्ही सांगितलं की अ, अक्षर गणेशच्या व्यतिरिक्त व्यंगचित्र आणि कॅरिस्केचर काढता.
हं. हो. हो.
तर कॅरिस्केचर म्हणजे काय एक्झॅक्टली?
कॅरिकेचर म्हणजे अर्कचित्र, हास्यचित्र.
हां. बरं.
ज्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद येतो. थोडक्यात फनी फेस स्केच.
बरं, बरं. अच्छा.
व्यंगचित्र टाइपच ते असतं.
बरं. हां.
आणि कॅरी स्केच आपण लग्न का लग्न म्हणजे लग्नाच्या पार्ट्या वगैरे असतात किंवा काही फंक्शन्स असतात, इव्हेंट्स असतात.
हं.
तिथे खास तिथे खास करून कॅरिकेचरची गरज असते.
पण मग ते जे आहे ते तुम्ही ऑन the spot तिथल्या तिथे काढता?
हं. हो मॅडम.
तिथे तिथल्या तिथे लाईव्ह लाईव्ह हो मॅडम.
तिथल्या तिथे काढता येतं? लाईव्ह काढता येईल. बरं.
जसं की अक्षर गणेशला दहा पंधरा दहा मिनिटात होतं, तर कॅरी स्केच पण त्याच.
बरं. म्हणजे हे दोन्ही दहा मिनिटात तुम्ही काढू शकता.
हम्म दहा ते पंधरा मिनिटं मॅडम.
बरं. अ, सर, आता हे अक्षर गणेश, त्यानंतर कॅरी स्केचर आणि व्यंगचित्र यापैकी तुम्हाला जास्त कुठल्या ऑर्डर येतात?
हो. हो हो. सर्वात जास्त मला ऑर्डर येतात अक्षर गणेशच्या.
बरं.
बाकीच्या ज्या ऑर्डर आहेत त्या ठराविक याच्याच ठराविक सीझन नुसार, म्हणून अक्षर गणेशला जास्त डिमांड आहे माझ्या.
हां. बरं. बरं. आता हे अक्षर गणेशचं असं कुठलं तुम्हाला लक्षात राहील असं तुम्ही बनवून दिलंय का?
हम्म. हो, माझ्या आठवणीत राहील असं एक अक्षर गणेश आहे की ते फक्त भेट म्हणून दिलत त्यावेळेस, परंतु ते अजून ध्यानात आहे की आपल्या एस टी महामंडळाचे पहिले वाहक आहेत श्री लक्ष्मण शंकर केवटे बाबा.
हं. बरं. बरं. हां.
या हे वयाच्या नव्याण्णव वर्षी नव्याण्णव वर्षी या वर्षी त्यांचं निधन झालं.
हं.
परंतु त्या त्या दोन त्या आधी दोन वर्ष आधी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्षाचे असताना त्यांना मी अक्षर गणेश कलाकृती दिलेली. ते जेव्हा वारले त्या त्यांचे घरचे बोलले का त्यांनी तू हे अक्षर गणेशची पूजा केली ज्या दिवशी त्यांचं निधन झालं, मग तेव्हा जे माझ्या अंगावर शहारे आले की माझा अक्षर गणेश खरंच सार्थकी लागलं.
हं. निधन झालं त्या दिवशी. अरे वाह! सर, हे अक्षर गणेश बनवलंय, हे गणपती बाप्पामध्ये बनवलंय.
हम्म.
हं.
हो, बरोबर आहे.
पण याच्या व्यतिरिक्त दुसरं देवदेवतांमध्ये बनवता येईल?
हो मॅडम, नक्कीच. अक्षर विठ्ठल, अक्षर देवी, अक्षर खंडोबा, त्यानंतर अक्षर शिवा याप्रमाणे भरपूर भरपूर प्रकारचे मी अक्षर गणेशचे मी फॉन्ट्स बनवून ठेवलेले आहे मॅडम.
बरं. बरं. म्हणजे नुसतं एकातच नाहीये, तर तुम्ही वेगवेगळ्या देवतांमध्येही बनवता.
हा, नाही, बरोबर आहे. सपोज नवरात्र उत्सवात अक्षर देवीची पण डिमांड होते.
बरं. म्हणजे सीझनप्रमाणे तुम्ही हे बनवताय.
हो मॅडम. हो, ते तर आहेच मॅडम.
अ, सर, तुम्ही ह्याचे प्रदर्शनात वगैरे भाग घेता याच्यासाठी?
हो, नक्कीच मॅडम.
कुठे-कुठे घेतलेलं आहे आतापर्यंत?
जास्त करून पुण्यातच महिला दिनाच्या वेळेस.
बरं. अच्छा. आणि याच्यानंतर अजून काही भाग घेता, स्टॉल्स वगैरे लावता?
हो. हो मॅडम. सपोज मोरगाव, सिद्धटेक, आळंदी, शिर्डी अशा मोठमोठ्या धार्मिक ठिकाणी ते धार्मिक आणि प्रेक्षणीक ठिकाणी भरपूर लावलेले माझे स्टॉल.
हं.
आणि आ-
हं. काय तुम्हाला तिथे काय अनुभव आला?
हो, तर माझा असे दोन अनुभव मी थोडक्यात सांगू इच्छितो की आळंदीला मी जेव्हा स्टॉल लावलेला तेव्हा एक व्यक्ती होती अशी आलेली का तिने माझ्या कलेचा एवढा कदर केली, आदर दिला की मला दि- सांगितलेल्या रकमेपेक्षा एक्स्ट्रा रक्कम दिली, म्हणजे जास्त रक्कम दिली.
हं.
ती रक्कम, ती जी नोट आहे ती अजून देखील मी देवघरात फ्रेम करून त्याची पूजा करतो.
हं. बरं.
आणि त्याचबरोबर अजून एक उदाहरण आहे, सारसबाग, आपले पुण्याचे जे सारसबागचे गणपती मंदिर आहे त्याच्या बाहेर आम्ही थोडे दोन तीन दिवस स्टॉल लावलेला.
हां. हं.
त्यात एक सर होते, मुलगा म्हणजे, त्यांनी मला पाच हजार रुपये बक्षीस मानधन दिली या कलेसाठी, काहीतरी प्रोत्साहनात्मक.
अरे वाह! हां. म्हणजे असे बरेच ठिकाणी तुम्ही जे ध- धार्मिक ठिकाणी लावलाय तर त्याच्या अ, तुम्हाला हां, रिस्पॉन्सही चांगला आलाय आणि लोकांनी आदर पण केलाय तुमचा, कलेला रिस्पेक्ट दिलाय तुमच्या, असं म्हणायला हरकत नाहीये.
हो. हो. रिस्पॉन्स. नक्कीच. हो. हो, नक्कीच मॅडम, नक्कीच, नक्कीच.
नक्कीच ना?
हं.
सर, हे अ, जेव्हा करता तुम्ही अक्षर गणेश, याच्यामध्ये काही चॅलेंजिंग आलायत का तुम्हाला क्षण?
हो. तसं चॅलेंजिंगचं जे सांगायचं झालं की मी एकदा मोरगावला स्टॉल लावलेला.
हं. हां.
त्या म्हणजे मी तसं पहिले फक्त मराठीतून अक्षर गणेश करायचो, परंतु जेव्हा मोरगावला स्टॉल लावलेला, एक साऊथ इंडियन कपल असं क्लायंट म्हणून आले.
हं. हां.
ते विचारत होते की "ये आप क्या कर रहे हो?" म्हणजे तू हे काय करतो?
हं.
तर मी म्हटलं, "ये अक्षर गणेश नाम में गणेश जी बनाता हूँ मैं."
हां.
तर ते बोलले की हे जे ये जो अक्षर गणेश है हमारा भी बना दो. मी म्हटलं चलेगा. तर नंतर जे चॅलेंज त्याच्यात असं आहे की ते बोलले इंग्लिशमधून.
हं.
पण मी एक प्रयत्न केला, त्या प्रयत्नातच त्यांनी मला रिस्पॉन्स दिला आणि त्यानंतर आता मी भरपूर आता इंग्लिश marathi अक्षर गणेश बरोबर इंग्लिश अक्षर गणेश देखील मी आता करू लागलोय.
हं. मग त्या क्लायंटला तुम्ही जे बनवलत इंग्लिशचं ते आवडलं?
हो. हो, नक्कीच.
आणि पहिल्यांदाच बनवलं तुम्ही?
पहिल्याच रिस्पॉन्स पहिल्याच गोष्टीला रिस्पॉन्स आला.
हां, म्हणजे छान बनलं गेलं ते.
हो. हो मॅडम.
अ, सर, याच्यासाठी तुम्हाला कुठले कुठले पुरस्कार मिळालेत का?
हं. या संदर्भात मला सर्वात मोठे दोन पुरस्कार भेटले. त्या पुरस्कारांचे नाव दा दादासाहेब फाळके आयकॉन पुरस्कार पुणे आणि छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं. अरे वाह! खूप छान.
हो, हो.
त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद मॅडम.
तर हे अक्षर गणेश करताना तुमचे काय स्वप्न आहेत?
हो. माझे सगळ्यात मोठं स्वप्न म्हणजे हे की मला माझी जी कला आहे यासाठी मला मोरगाव म्हणजे मोरयाच्या चरणी कायमचं वास्तव्य निर्माण करायचे आणि त्याचबरोबर मला ह्या कलेत नवनवीन अशा न- नवनवीन थीम शिकून त्याच्यात अजून काय बेटर करता येईल, अजून काय बेटर करता येईल याचं शिक शिकून आर्टिस्ट व्हायचंय.
हं. म्हणजे तुम्ही मोरगावच्या ठिकाणी स्थायिक व्हायचं म्हणताय आणि याच्यामध्ये पण तुम्हाला नवनवीन अजूनही गोष्टी आणायच्या आहेत.
हो. नवीन नाविन्यपूर्ण हो.
म्हणजे ही सगळी सेवा तुम्हाला प्रेक्षकांना काय आणि बाप्पाच्या चरणी काय रुजू करायची आहे.
हो. रुजू करायची आहे.
खूप छान आहे विचार सर तुमचे, स्वप्नही तुमचं खूप छान आहे.
म्हणजे हो. हो. हो.
तुमचं हे स्वप्न नक्की पूर्ण होणार आहे अशी आम्ही अपेक्षा करतो.
हो. नक्की मॅडम.
तर जेव्हा तुम्ही ही कलाकृती बनवता तर तेव्हा काय चॅलेंजेस येतात का?
हो.
किंवा समजा तुम्ही जर बाहेरगावी पाठवत असाल तर काही अडचणी येतात का तुम्हाला पाठवायला?
हं. हं. तसं बेसिक अडचण म्हणजे की हे जे मी आर्टवर्क माझ्या गावाहून पोस्ट पोस्टाने किंवा याने कुरिअरने पाठवलं, तर ते ते जे क्लायंट आहे त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतं का?
हां. हां.
किंवा काही अडचण येते का? याचं मला मनापासून टेन्शन असतं.
पण मग ही जी कलाकृती आहे तुम्ही करता, ही नुसती पेपरवरतीच पाठवता की फ्रेम वगैरे करून काही पाठवता?
हो, हो. दोन्ही प्रकारचं आहे मॅडम.
हां.
पेपर पेपरवर नुसतं असं म्हटलं तर ते लॅमिनेशन करून.
हां. म्हणजे पेपरही पाठवता, लॅमिनेशनही करता आणि फ्रेमही करता.
हो. दोन प्रकारचे, दोन दोन मेथडचे आणि जर फ्रेम्स म्हटलं तर ते वेगळं चार्ज.
बरं. बरं. पण मग तसं करून पाठवता तुम्ही?
हो. हो.
बरं. आणि समजा तुम्हाला सांगितलं की सेम प्रकारचं अ, तुम्ही दहा गणपती बनवा, अक्षर गणेश बनवा, तर तेव्हा काय तुम्हाला चॅलेंज येतं?
हं. हो. ते खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे. कारण एकसारखी कलाकृती मनुष्य बनवू शकत नाही.
हं. बरोबर.
की आता समजा याचा फॉन्ट असा, अनुष्का अक्षयचा फॉन्ट असा आहे.
हां.
त्याच्यात थोडा फॉन्टमध्ये उन्नीस बीस फरक होणारच.
पडतो.
हो.
बरोबर. म्हणजे थोडंसं दहा किंवा पाच कितीही सांगितल्या तरी थोडासा फरक हा येतोच आहे.
पाच दहा हो. फरक येणारच मॅडम.
बरोबर. म्हणजे एकसारखी कलाकृती नाही बनवू शकत.
हो. हो, नाहीच. एकसारखी कलाकृती बनवूच शकत नाही.
थोडासा फरक पडतो.
हो.
बरं.
अ, आज आपल्याकडे अक्षर गणेश कलाकार गणेश सर आले, तर त्यांना काही त्यांचे विचार मांडायचे. आत्तापर्यंत प्रश्न मी विचारले, त्यांनी छान उत्तरही दिली, पण त्यांच्या मनात अशी काहीतरी एक सल आहे की ती त्यांना प्रेक्षकांपर्यंत पोचवायची, त्यांचे विचार पोचवायचे, त्यांची व्यथा पोचवायची. तर ती व्यथा काय आहे ते आपण त्यांच्याकडनंच ऐकूया. सर.
मला वडील नाहीये, जे काही आहे माझ्या आईनी मला लहानचं मोठं केलं, आईच्या आई वडिलांनी, आईनी. तर माझा जे अशी व्यथा आहे की मला खूप अडीअडचणी आल्या की हे जे कलाक्षेत्र आहे ते आजूबाजू म्हणजे समाजातले लोक असं समजे की हे काय करतो, याच्यावर काय तुझं पोट भरणार आहे का? आणि या बाबतीत लोकांचा विचारच खूप असा आहे की याचे काय हे करतो, फुकट करून घे. भरपूर ठिकाणी लोकांनी आम्हाला असं झिडकारण्याचा प्रयत्न केला. काही काही ठिकाणी तर आम्हाला स्टॉलच लावून देईना, इथे स्टॉल लावायचं नाही. एका ठिकाणी मी आम्ही स्टॉल लावलेला की आमच्या गावी, तर तो माणूस अक्षरशः आम्हाला असं थुंकला पान खाऊन. परंतु आम्ही राग न मानता आमचं काम न सोडलं नाही कधी.
हम्म.
आणि हेच मनुष्य म्हणजे माणसाचा जे त्रास आहे ते तर सोडा, आम्हाला नैसर्गिक नैसर्गिक अडचणी पण आलेले आहे की कधी वारं आलं, वादळ, पाऊस.
हम्म, हम्म. हम्म.
तर असं मला म्हणणं आहे की बाहेर बसावं लागतंय आम्हाला कुठं रस्त्याच्या कडेला.
हम्म.
कलाकार कलाकार असून असं प्रत्येक कलाकाराचं असं होऊन राहिले की कलेने कलेची कदर करणारे फार कमी झालेली.
हम्म, हम्म.
तर माझी अशी इच्छा आहे, माझ्या व्यासपीठच्या मंचावर माझं असं म्हणणं आहे की आम्हाला कलाकारांना असं काहीतरी महत्वाचं व्यासपीठ मिळावं जिथून आमची इन्कम होईल. आणि आमचे आम्हाला पण स्वप्न आहेत, आम्हाला पण फॅमिली असते.
बरोबर.
असं कुठेतरी जागा व्यवस्थित भेटत नाही आणि जिथे विक विकल्या जातं तिथे व्यवस्थित जागा भेटत नाही, जिथे विकल्या जात नाही तिथे मला जागा भेटती, पण त्या ठिकाणी असं अक्षर गणेश विकल्या जात नाही. तर याच्या याच्यामुळे मला खूप टेन्शन येतं
हम्म.
की काय करावं आता. एखादा दिवस असा यायचा आम्ही नगरला आळंदीला असताना की आम्हाला अक्षरशः उपाशी राहावं लागायचं.
तुम्ही याच्यासाठी मग काही क्लासेस वगैरे घेता का?
नाही, म्हणजे आतापर्यंत नाही घेतलं, परंतु भविष्यात इच्छा आहे नक्कीच आहे.
मग या हम्म. घ्यायची इच्छा आहे तुमची. बरं.
हो,
आणि मग हे ऑनलाईन ऑर्डर येतात तुम्हाला की नाही येत?
नाही एवढ्या नाही आहेत, थोड्याफार येतात ज्यांच्याशी मला कॉन्टॅक्ट होतात ते.
म्हणजे जिथे बरं, म्हणजे जिथे स्टॉल लावता तुम्ही तिथेच फक्त तुम्हाला ऑर्डर येतात.
हम्म हो. आणि घरून जे ऑर्डर येतात ते फक्त ठराविक, माझा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे केलेला, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आहेत जेवढे ग्रुप तेवढेच ऑर्डर देतात.
हं. बरं.
अ, सर, तुम्हाला क्लासेस तुम्ही घ्यायची इच्छा आहे म्हणता, मग त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, माझी क्लासेस घ्यायची इच्छा आहे, परंतु अशा कोणत्या तरी संस्थेने माझ्यासाठी एवढी मदत करावी की अशी विशिष्ट जागा मिळवून द्यावी की जिथे मी मुलांचे हे कलेचे क्लासेस घेऊ शकतो.
हं. हां.
अक्षर गणेश कला, कॅरी कॅरी स्केचर, कॅलिग्राफीचे मी त्यांचे डेमॉन्स्ट्रेशन व क्लासेस घेऊ शकतो.
हं.
नक्कीच लोकांना एवढी विनंती आहे की मला एक रेग्युलर ऑर्डर मिळत जावी, त्या त्याचा मोबदला मिळत जावा आणि जे काही आहे माझा उदरनिर्वाह झाला पाहिजे. मा-, मी नवनवीन मला याच्यात आत्मविश्वास आला पाहिजे की मी हे काम करतोय, याच्यातून माझं पोट भरतोय, माझी फॅमिली चालतीये, माझ्या फॅ-, सर्व मला जवळ घेत आहे, म्हणजे अभिमान बाळगतायत माझा.
तर आत्ता आपण पाहिलं अक्षर गणेश कलाकार गणेश सरांनी त्यांची व्यथा कशी मांडली ते. आज ते वेळात वेळ काढून एवढ्या लांबून आपल्याकडे आले, त्याबद्दल आपण त्यांना एक माझं व्यासपीठतर्फे एक छोटीशी भेट देणार आहोत. त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
धन्यवाद मॅडम.